आणि मग त्याच बलूनमध्ये मी बसून राईड करून एन्जॉय केलं. ठीक आहे, आता आपण आलो तर ते एवढं काही मी फार मला कमी दाखवणार नाही आहे, हवा कशी जाते कसं, आणि फार सुरेख मिळाले मला ते फोटो, मजा आली.
ॲब्सोल्युटली. बरोबर. आणि असंही आहे ना, की या ठिकाणी परत येता येईल का नाही माहीत नाही.
येस. आणि दुसरी मग तसंच व्हिएतनामला मी गेलो. व्हिएतनामला गेल्यानंतर तिथे ती स्टेप गार्डन असतात, त्या पॅडी फील्ड असतात ती आपल्याकडे कोकणात कशी असतात किंवा नॉर्थ याला वायव्य ईशान्य भारताला कशी ते स्टेप्स असतात, उत्तराखंडमध्ये शे भात शेती कशी ते पायऱ्यांसारखी, तर तिथे व्हिएतनाममध्ये खूप मोठ्या प्रमाणात असते.
बरोबर. हं, हं. हां, हां. बरोबर. बस तिथे.
तर मी त्यांना तिथल्या ऑर्गनायझरला म्हणतोय, माझं काम झाल्यानंतर म्हणलं मला एका शेतकऱ्याच्या घरात जायचं, मला ट्रेक करायचं ते, मला ट्रेकिंगची आवड असते पण मला त्या शेतांमध्ये जायचं ते स्टेप्स.
अच्छा.
ठीक आहे. मग त्यांनी एक त्या ती मुलगी होती एक ऑर्गनायझर, तिने मला एक दोन शेतकऱ्यांचा पत्ता म्हणजे त्यांना त्यांच्याशी इंटरॅक्ट केलं की हे इंडियन माणूस तुमच्याकडे येऊ, हो येऊ दे. मग मला एक दिवस रात्र त्यांनी सोडलं, गाडी दिली आणि मी त्यांच्या घरी राहिलो. त्यांच्या त्यांचं काय राहण्याची पद्धत आहे ते सगळी बघितली त्यांनी मला त्यांच्या पद्धतीचं जेवण. पण तिथे कुत्री बित्री मांजरी खातात, मी काय ते खाल्लं नाही. व्हेजच घ्यायचो मी त्यांच्याकडनं, बन पाव वगैरे आणि काय जॉस जॉस सॉसेजेस आणि क्रीम त्यांचे फ्रुट्सचे जॅम्स घ्यायचो मी, काय बाकी खायला खायचो नाही.
हां, हां. <chuckles>
पण ट्रेक केला तिथे. पाऊस बॅ माझं बॅड लक असं झालं की नेमकं तिथे तो ट्रॉपिकल एरिया असल्यामुळे काही कधी पण पाऊस असतो तिथे. पण माझं बॅड लक झालं की ठीक आहे, पण मला ते बघायला मिळालं.
बरोबर.
पण ते स्टेप गार्डनिंग वगैरे आणि त्या लोकांचं जीवन म्हणजे अक्षरशः आपल्याला वाईट वाटतं की काय कष्टाने राहत असतात ते लोक, एवढ्या त्या सगळ्या घाटासारख्या रस्त्यातून मोटरसायकलवर जातात ते लोक, पण व्यवस्थित राहतात.
अच्छा. खरं आहे.
म्हणजे तिथे आपल्या इथे जसं हेल्मेट कंपल्सरी, तिथे कुठेही तुम्हाला हेल्मेट कंपल्सरी असतं तर कुठेही एक व्यक्ती तुम्हाला विदाऊट हेल्मेट दिसणार नाही. फोटो काढणार पाळणार आणि लोक खूप चांगले, पण लवेबल लोक आहेत तिथे.
नियम पाळणारे.
व्हिएतनाममध्ये सुद्धा फार चांगलं आहे. व्हिएतनाम चांगलं आहे, कंबोडिया चांगलं आहे, फार सुंदर आहे.
बरं. मला वाटतं तुम्ही अ, सेव्हन सिस्टर्स पण केले.
सेव्हन सिस्टर्स पण केलं मी, ते खूप आधी गेलं. हे जेव्हा कामं चालू असतात तेव्हा मी एक सिक्कीमला मला एक हॉटेल शूट होतं, मग त्यांना म्हणलं बाबा मला सेव्हन सिस्टर्समध्ये जायचं, मग थ्री सिस्टर्स केलं.
हं, हं. हं, हं.
नंतर एक डिफेन्सचं काम होतं तेव्हा मी तिकडे बोमडीला म्हणून तवांग बोमडीला, तो चायना बॉर्डर आहे, तिकडे जाऊन आलो.
हं.
त्यामुळे ह्या सगळ्या कामांमुळे मला तेही फिरता आलं आणि एक एन्जॉय करता आलं.
एक एक वेगळा एक्सपिरियन्स पण आहे म्हणजे.
तसंच आता काय झालं होतं, मला एक खूप इच्छा होती की कैलास मानस करायचं.
पण झालं काय की मला नेपाळकडनं जायचा खर्च परवडला नव्हता, कारण तेव्हा जास्त होता.
वाह!
म्हणून मी भारताकडनं मार्गे जो आहे आपला कन्व्हेन्शनल रोड की ट्रेक करत जायचं, त्याला मी अप्लाय केला आणि नेमकं मला त्यांचं उत्तर आलं की तुम्ही या बॅचला जा.
हं.
आणि तेव्हा मला नेमकं एन डी एचं काम आलं आणि ते एन डी एचं काम इतकं प्रेस्टिजियस होतं, इतकं प्रेस्टिजियस म्हणजे की पन्नास एन डी एला पन्नास वर्ष झाली होती आणि ते पहिलं कॉफी टेबल बुक काढणार होते.
बरं.
त्या पहिल्या कॉफी टेबल बुक करता भारतातल्या चार जणांनी, चार फोटोग्राफरना त्यांनी अपॉइंट करून त्यांचे इंटरव्ह्यू घेतले रेग्युलर की are you capable or not ह्याच्याकरता, photography करता.
वॉव!
असं ते इतकं प्रेस्टिजियस काम त्यांनी केलं होतं त्यात आणि त्यांना कॉफी टेबल बुक काढायचं होतं. मी अप्लाय केलं तर मला पण झालं. म्हणजे आम्ही चार फोटोग्राफर होतो, चौघां तिघांचे अपॉइंटमेंट, त्यांचे इंटरव्ह्यू झाले, सगळं झालं, त्यांना एक, एक फोटो काढून जायला सांगितलं, सगळं झालं. माझ्या वेळेस नेमकं बॅड लक असं झालं की नेमकं त्या दिवशी मला होतं, तेव्हा होतं पाऊस, ऑगस्ट महिना होता आणि पाऊस होता.
हं.
ते म्हणले जा तुम्ही एक फोटो काढून या. म्हणलं आता काय करावं, ते पाऊस पडतोय, फोटो काय काढणं चांगला मिळणार आपल्याला, light नाही काही नाही.
<chuckles>
आपलं पॅनोरामाचं शस्त्र बाहेर काढलं, त्यांचा मेन सुदान हॉल आहे ना मोठा, तो तीन फोटो काढले पावसामध्येच.
अच्छा. हां.
इकडे आलो studio, जोडला बिडला आणि त्यांना देऊन टाकला. म्हटलं हा फोटो तुम्ही मला काढून दाखवा. म्हणजे त्याच मेजरला म्हटलं तुम्ही मला दाखवा, हा फोटो कोणी काढला असेल तर बघा म्हणून, आणि माझा फोटो बघा.
बरं. अच्छा, तुम्ही चॅलेंज दिलं.
हो म्हणलं बघा तुम्ही. ते उडाले म्हणे कशा निकाला, कहाँ से निकाला, तुम्हाला काय करायचं, फोटो आला ना सुदान सगळा.
<laughs>
They are very happy. ते म्हणले यू आर अपॉइंट. कैलास सांगायचं तर ते माझ्या नशिबात काय होतं माहित नाही मला. मी पाच वेळा मी कैलास मानस केलं, पण पहिल्या बॅचला मी जेव्हा गेलो तेव्हा मला जो मून शॉट मिळाला तो अल्टिमेट मिळाला. मी इकडे कैलास मानसचा पर्वत, खाली लेक आणि वरती फुल मून.
कमाल.
आणि फुल मून फक्त हा काही मला तुम्ही असं म्हणा की माझ्या फोटो करता तो आला, बाकी कायम ते ढग होतं, पाऊस पडत होता, ढगाळ हवा होती, मून दिसतच नव्हता. फुल मून, गुरुपौर्णिमा होती त्यावेळेस, आणि एका क्लिक करता तो फोटो मला मिळाला आणि परत ढगात गेला.
कमाल.
आणि तो फोटो म्हणजे माझा केक शॉट झाला. इव्हन ते नेपाळमध्ये सुद्धा तो फोटो मिळतो आता, तो विकतात ते लोक. आणि तेव्हापासून आता गुरुपौर्णिमा हे पॅकेज सुरू झाले तिथे, की पौर्णिमेला कैलास.
वॉव!
हे फोटो माझ्या फोटोमुळे तिथे सगळीकडे आता पॅक, त्यांच्या कुठल्याही टुरिस्टच्या पॅकेजमध्ये बघा कै फुल मून पॅकेज, की ती फुल मून तुम्हाला त्या पॅकेजला ते देणार.
कमाल. वॉव! हं, म्हणजे थोडक्यात त्याचं क्रेडिट तुम्हाला जातं. तुम्ही डार्करूम ते डिजिटल काम केलं.
हम्म. ओके.
यातला दोन्हीतला फरक आणि तुम्ही कम्फर्टेबल कशात होतात?
हम्म. बरोबर. साधारण एटी एट नाईन्टीच्या एटी एट ते नाईन्टीच्या आसपास डिजिटल कॅमेरे इन सुरुवात झाली.
सुरुवात झाली.
कोडॅकनी काढला, fuji ने काढला. मग तसं जसं ते झालं तसं शेवटी डिमांड कोण करणार? Ad agency. कारण एजन्सीला फोटोग्राफ लागतात आणि त्यांचं काम कमी झालं का की त्यांना फोटो लगेच मिळायला लागला. असा product चा फोटो काढला की त्यांना लगेच त्यांचे त्यांच्याकडे कॉम्प्युटर होतेच, फोटोशॉप होतं, फोटोशॉप होतं, कोरलड्रॉ होतं, सगळं असल्यामुळे त्यांना ते काय म्हणते, डिजिटल camera आहे का, आम्हाला फोटो लगेच पाहिजे.
बरोबर. प्रोसेस टाईम वाचला.
नाहीतर पूर्वी कसं व्हायचं की बाबा पहिला फोटो काढा, मग तो रोल धुवा, तो धु त्यांचं कॉन्टॅक्ट शीट बनवत त्यांना द्या, मग त्याच्यात ते सॅम्पल बघ तो बघणार, मग सिलेक्ट करणार, मार्क करणार, मग मॅन्युअल प्रिंट बनवणार, मग तो आपण द्यायचा किंवा ट्रान्सफर शूट केली की त्यांना द्यायची प्रोसेस करून.
हं, हं, हं.
म्हणजे ह्या प्रोसेसला दोन ते तीन दिवस ते पाच दिवस पण लागायचे.
बरोबर.
इन केस डिजिटलमध्ये काय झालं की फोटो काढला की लगेच त्यांच्या हा तेव्हा फ्लॉपी होत्या किंवा झिप कार्ड होते तेव्हा, पेनड्राईव्ह नव्हते तेव्हा, त्याच्यात त्यांना ते फोटो लगेच घेऊन जायचे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे फोटोची क्वालिटी काय हे ते हा भाग वेगळा होता. आत्ता जी आत्तासुद्धा फिल्मच्या कॅमेऱ्याची क्वालिटी, फिल्मची क्वालिटी जी आहे ती ॲनालॉग म्हणजे ॲनालॉगची आहे ती डिजिटलला करू शकत नाही फाईट. म्हणजे इतकं की डिजिटल अजून सुद्धा कमीच आहे, कारण आत्ताच कॅमेरे आलेले आहेत आणि फिल्म camera, ॲनालॉग camera गेले शंभर वर्ष रिसर्च झालेला आहे, त्याची जी क्वालिटी ती याच्याशी कम्पेअर होऊ शकत नाही.
बरोबर. राइट.
पण आता इलाज नाही आहे की त्यांचं जे काम आहे ते त्यांना ॲक्सेप्ट करायचं, त्यांना डिजिटलच हवं.
कधीच येणार नाही.
आता ह्या केसमध्ये काय झालं की कितीतरी फोटोग्राफर असे डिप्रेस झाले किंवा ते करू शकले नाही, अपग्रेड करू शकले नाही, फायनान्शियली नाही करू शकले किंवा फिजिकली नाही करू.
हं.
शेवटी कसं पूर्ण टेक्नॉलॉजीच बदलली, तुमचे आधीचे कॅमेरे बंद झाले, डार्करूम बंद झाली, सगळं बंद झालं.
हं, हं.
मी याच्यावर विचार केला, मी पण माझ्याकडे पण तीच परिस्थिती की आता सगळं बंद करायचं आणि परत डिजिटल camera. तेव्हा एक एक तुम्हाला विश्वास नाही, म्हणजे एक जी बीचं कार्ड बत्तीस हजार रुपयाला मिळत होतं, इतकी महाग होती camera.
हो, हो, हो.
आणि एक साधा बारा मेगापिक्सेलचा camera अडीच ते तीन लाखाला मिळत होता लॉन्चिंग झालं तेव्हा.
बरोबर.
आता एवढे पैसे आणायचे कुठं एकदम? ठीक आहे, आणले तरी पुढे ते करणार कसं ऑपरेट, शिकायला पाहिजे, ट्रेनिंग पाहिजे.
करेक्ट.
मी हा विचार केला, बघितलं की एकंदरीत की बेसिक जसं मी म्हणलं की डार्करूम पहिले नॉलेज असेल तर तुम्ही camera हातात घ्या, तर तुम्हाला कसा फोटो हवा आहे तुमच्या डोक्यात येईल. तसंच मी काय विचार केला की पहिले कॉम्प्युटर शिकू आपण आणि मग camera. म्हणून मी नव्याण्णवला पहिला कॉम्प्युटर घेतला, कॉम्प्युटर शिकलो आणि तो सुद्धा माझ्या स्टुडंटकडनं शिकलो.
वाह!
मी त्याला photography फुकट शिकवली, पण त्याला मी त्याच्या सातपट पैसे, जो तो शिकवायला पैसे घ्यायचा त्याच्या सातपट मी पैसे मी त्याला शिक मला शिकवायला दिले.
अरे
कारण का की मला एकट्याला शिकवायचं माझ्याबरोबर, कारण त्याच्यावर जे काय स्टुडंट त्याच्याकडे आणि ते माझ्यापेक्षा कितीतरी लहान मुलं मुलासारखे असणार, बारा चौदा वर्षाची मुलं आणि मी पंचेचाळीस वर्षाचा.
बरोबर. <chuckles>
बरं, माझ्याकडे दहा कामं असणार, तो मला आज एक टूल शिकवणार फोटोशॉपमधलं, आणि मी चार दिवस परत नाही कुठेतरी शूटला गेलो, आल्यानंतर परत त्या टूलचं काम विसरलेलो असतो मी, म्हणजे परत मला तो शिकवणार, म्हणणार काय काका तुम्हाला एवढं येत नाही का, एवढं शिकवलं, असं होणार.
हां.
त्यापेक्षा मी त्याला म्हटलं मी कॉम्प्युटर घेतो, माझ्याकडे येऊन मला शिकवायचं, मला येईपर्यंत या अटीवर तुझे काय पैसे ते सांग. मी त्याला एक पैसा कमी केला आणि त्याला दिले आणि पहिला कॉम्प्युटर शिकलो आणि मग camera घेतला.
कमाल. थोडं उलटा प्रवास केला तुम्ही म्हणजे.
त्यामुळे त्यामुळे हां त्यामुळे काय झालं की एजन्सीला काय पाहिजे हे मी कॅमेऱ्यातल्या ऑप्शन्स जे आहेत ते पटापट मला समजले.
राइट.
त्याचे जे फिल्टर आहेत किंवा त्याच्यातले जी काही ऑप्शन आहेत ती सगळी फटाफट समजायला लागली. कारण आणि बाकीच्या फोटोग्राफरांना ते शोधावं लागायचं प्रत्येक वेळी त्या डीलरला किंवा त्याच्या कोण माहिती असणाऱ्या माणसाला, अरे हे मी काढलाय फोटो, याच्यात म्हणजे काय झालं, असं का आला रंग, असं का आला, हे मला माहिती होतं. त्यामुळे मला ते सोपं गेलं. पण झालं शिफ्ट, आता काही इलाज नव्हता, कारण मला माझ्याकडे सेटअप होता आणि पुढे माझा काळ होता, शिक्षण मुलांची आहे, घर चालवायचं, तर म्हणलं आपल्याला तर करायलाच पाहिजे.
हं, हं. करणं गरजेचं आहे.
ये ना केन प्रकाराने मी कॉम्प्युटर घेतला, शिकलो आणि पुढे डिजिटलमध्ये कन्वर्ट झालं. आणि मग डिजिटलमध्ये सुद्धा मला व्यवस्थित सगळा बॅकअप मिळाला, एक म्हणजे चांगलं गायडन्स मिळालं आणि नॉलेजही चांगलं मिळत गेलं. कारण शिकण्याची ही इच्छा ठेवल्यामुळे आणि मला ते पॅशन असल्यामुळे ते मी लवकर ग्रॅब करू शकलो. हा एक फरक पडला.
करेक्ट. बेस्ट. आता नवीन येणाऱ्या पिढीला अ, एकूणच मी आता म्हटलं पॅशन आणि या सगळ्या पेशन, पॅशन आणि ओ ओव्हरऑल शिकण्याची पद्धत याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हम्म. आता काय होतं की मी त्यांना काही सांगणार नाही आत्ता कसं करावं, कारण मी त्यांच्याकडनं शिकणार आहे. कारण काय होतं की जनरेशन गॅप हा फार मोठा भाग असतो.
बरोबर.
मी ज्या काम पद्धतीने काम केलं त्या पद्धतीने यांना म्हणलं काम करतं हाड म्हणलं ते, हे अशी काय पद्धत असते का अशी काम करा, आम्ही काय फोटो काढणार, आम्ही लगेच देणार, बघा तुमच्यापेक्षा चांगला फोटो काढणार.
<chuckles>
आणि आता mirrorless कॅमेरे आले, माझ्याकडे mirrorless कॅमेरे आपला मी हाऊस म्हणून घेतला, पण हे लोक मुलं आता अजून एक्सपर्ट झाले आणि आता कॅमेऱ्यामध्ये इतके ऑप्शन्स आलेले आहेत, इतकं सगळ्या सोयी आलेल्या आहेत की ते माझ्यापेक्षा हुशार झाले. तर मी त्यांना सांगण्यापेक्षा उलट मी त्यांना म्हणलो, बाबा मला काहीतरी दोन गोष्टी शिकव, मला शिकायची इच्छा आहे अजून सुद्धा, आणि अजून सुद्धा मला काही करायचं राहिलं असं म्हणाल विचारत असाल तर मला तर ते बरं बाबा ड्रोन आहे त्याच्यामध्ये करायची इच्छा आहे, पण आता बघितलं बा आपल्या ज्याने हां तर आता त्या गोष्टी इतक्या आता mirrorless कॅमेरे इतके छान छान आले, मला अट्रॅक्शन आहे त्याचं.
बरोबर. हं, हं, हं. आम्ही तुम्हाला आता तेच विचारणार होतो, तुमचं कुठलं काम राहिलंय का असं करायचं?
पण आता कसं होतं की फिजिकली आणि मेंटली हे आता अवघड होतं की एवढ्या गोष्टी सगळ्या आपण लक्षात ठेवू शकत नाही. आणि शेवटी असं आहे की I have to make room for others. मी आता इतके वर्ष काम केलं, त्यांना केलं, मी माझ्या पद्धतीने केलं, त्यांना जागा द्यायला पाहिजे, येणाऱ्यांना पण जागा द्यायला पाहिजे, त्यांना पण काम मिळालं पाहिजे आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम करावं.
राइट.
एवढंच म्हणायचं की सिन्सिअरली काम करायला पाहिजे तुम्ही. ज्यांनी काढला फोटो त्यांनी काढला फोटो हा चांगला आला म्हणून तसं नका करू. क्लायंटला आवडण्यापेक्षा तुम्हाला तो आवडला पाहिजे. क्लायंटला तर काय कसं असतं की जोपर्यंत चांगलं आणि वाईट ह्याच्यातला फरक तुम्ही बघत नाही त्यावर तुम्हाला तेव्हा त्याच्या त्यामुळे तुम्हाला चांगलं काय आणि वाईट काय माहितीच नाही.
करेक्ट, करेक्ट.
तुम्ही वाईटच सारखं दाखवत बघितलं तुम्हाला ते चांगलंच वाटतं, पण दोन्हीतला जेव्हा फरक जाणवतो तर त्याच्याकरता तुम्ही सिन्सिअरली काम करा आणि चांगलं द्या, तुम्हाला आवडेल ते द्या.
बरोबर.
क्लायंटला आवडलं म्हणून मी दिलं असं नका करू.
बरोबर.
तुम्ही त्याच्याशी हे आहात का, प्रामाणिक आहात का त्या कामाला, केलेल्या कामाला, की मला पैसे मिळाले त्याचं झालं बाबा काम देऊन टाकलं, मला काय करायचंय, शूटिंगचे पैसे मिळाले जाऊ दे देऊन, तसं नका करू.
हं, हं.
सिन्सिअरली काम करा, तुम्हाला आवडेल ते त्यांना द्या, त्यांची टेस्ट बदला तुम्ही, ते मला सांगा.
करेक्ट.
ग्रेट.
आणि राहिले तर मला ड्रोन मी करायला राहिले, बाकी photography मध्ये मला सगळं तुम्ही सगळ्या प्रकारचे तुम्ही you just name it, I will tell you I did that photography. सगळ्या प्रकारची photography केली, पाण्यात नाही केली, बाहेरची केली, पाण्याखालनं केली, जमिनीवर केली, आकाशात केली, सगळी केली, सगळ्या प्रकारचे काम केलं, सगळ्या प्रकारचे काम, सगळं काम केलं.
म्हणजे सगळ्या प्रकारचं काम करून
I I am happy. जे काय मी केलं त्याच्यात I am very happy. एवढंच एक हॅपी म्हणजे काम केलं ते.
समाधानी आहे.
अजून तसा मी अनहॅपी आहे, मला खूप शिकायचं, अजून अतृप्तच आहे मी.
क्या बात!
आणि ज्यांनाही सांगतो फोटोग्राफर, तुम्ही अतृप्त राहा, कायम शोधत राहा, काहीतरी कायम शिकत राहा, हेच तुमचं लर्निंग आहे.
म्हणजे एवढी वर्ष काम करून तुम्हाला असं वाटतं की अजून काहीतरी शिकायचंय.
मला अजून शिकायची इच्छा आहे, अजून शिकायची इच्छा आहे आणि अजून काम करायची इच्छा आहे माझी.
हाच तुमच्या कामाचा मोठेपणा आहे.
फक्त एवढंच आहे की आता ते ड्रोन सारखे इथं दोन लाख, पाच लाख, सात लाख मी ते घेऊ शकेल आणि आता रेंटवर आले तरी सुद्धा मी बघीन किंवा एखादा रेंटवर आणायचा बघायला, पण आता त्याच्यात ते काय लिगली कटकटी खूप झाल्या आहेत, त्यामुळे ते कितपत शक्य मला माहित नाही.
लीगल आहे. बरं. आता तुम्ही आता जे म्हणलात ना, की अ, अ, मी भारतभर फिरलो, म्हणजे तुम्ही भारतभर फिरला किंवा गड-किल्लेंची photography केलेली आहे किंवा एरियल photography केलेली आहे. या संदर्भ या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमचा जो काही ओव्हरऑल अ, सगळ्या फील्डमधलं काम आणि ट्रेकिंग हा वेगळा विषय आहे.
आता तो ट्रेकिंग आता कसं झालं की आता कामं कमी, मग तर मग तब्येत फिट ठेवायची ना, मग ट्रेकिंग करूयात, त्याच्यात सुद्धा एक वेगळा अनुभव आहे.
ऑटोमॅटिकली
कामात बदल हाच एन्जॉय आहे. घरात बसून राहण्यापेक्षा काहीतरी करत राहिलं तर आपण मन कुठेतरी गुंतलं राहिलं तर आपण फिट राहतो त्यामुळे.
बरं. राइट. कमाल.
नाही ते घरी राहिलं की माझं पाय दुखते, माझं हे दुखते, माझं ते दुखते, तक्रारी सुरू होतात. त्या फिरत राहू, जोवर आहे परमेश्वराने दिली शक्ती तोवर फिरत राहू.
कमाल.
आता साधारण किती वर्ष झाली तुम्ही काम करताय?
मॅम हां, आता वर्ष म्हणा सन सेव्हन्टी फाय पासून मी करतो, म्हणजे साधारण अ, पंचेचाळीस सत्तेचाळीस वर्ष झाली.
हं, सेहेचाळीस वर्ष. मग सेहेचाळीस वर्ष काम करून सुद्धा तुमची अजून शिकण्याची इच्छा जी आहे त्याला हॅट्स ऑफ.
इच्छा आहे. शिकण्याची इच्छा आहे, फिरण्याची इच्छा आहे.
चला. दर्जेदार फोटोग्राफरचा जन्म डार्करूममध्येच होतो असं मानण्याचा काळ आता सरला असला तरी ब्लॅक अँड व्हाईट रिळातून सुरू झालेला प्रवास ए आयपर्यंत सहज लिलया पेलणाऱ्या कलाकाराशी संवाद साधणं म्हणजे थ्री सिक्स्टी डिग्री फोटो एका ठिकाणी बसून अनुभवणं. आणि हा अनुभव सर तुम्ही आम्हाला दिलात त्याबद्दल मनापासून आभार.